मान्य परीक्षक, ज्ञाते, वक्ते आणि रसिक श्रोते हो, मी कोड क्रमांक 106चा विद्यार्थी. प्रस्तुत विषयाच्या जाणीवेला स्पर्श करीत असताना मला सर्वप्रथम वामन निंबाळकरांची एक कविता तुम्हाला सांगणं अत्यंत महत्त्वाचं वाटतं. ते लिहितात, शब्दांनीच पेटतात देश, घरेदारे आणि माणसं सुद्धा. शब्दच विझवतात आगही शब्दांनी पेटलेल्या माणसांची. शब्द नसते तर पडल्या नसत्या डोळ्यातून आगीच्या ठिणग्या, वाहिल्या नसत्या आसवांचे महापूर. शब्द नसते तर, शब्द नसते तर. खरं तर शब्दातून शब्द व्यक्त होतात, तेच देतात जगण्याचं सामर्थ्य, लेखणीला बळ आणि वाणीला आत्मविश्वास. आणि त्याच आत्मविश्वासातून मी आपल्यासमोर विषय मांडतोय, वाणी आणि लेखणी. आज उत्कर्ष युवक महोत्सव ज्या विद्यापीठात साजरा होतोय त्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरच्या पंढरीनाथाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकारामांपर्यंत, संत चोखामेळांपासून संत कान्होपात्रापर्यंत सर्वांनी आपल्या लेखणीतून आणि वाणीतून विठ्ठल नामाचा जयघोष केला आणि इथंच कुठं तर सामाजिक परिवर्तनाची सुरुवात झाली. या संतांच्या लेखणीतून प्रज्वलित झालेली ज्योत मस्तिष्क प्रफुल्लित करत आजही अनेकांच्या वाणीला उजाळा देण्याचं काम करतंय. या विचारांच्या प्रखर प्रकाशामध्ये आजही अनेक जण आपल्या विचारांच्या, आपल्या यशाची पायवाट शोधण्याचा प्रयत्न करतायत, हे मला आज इथं अधोरेखित करावंसं वाटतंय. प्रगल्भ लेखणीतून पुढं आलेली वास्तवदर्शी वाणी ही खऱ्या अर्थानं विकसित साहित्याचं परिमाण मानलं जातं आणि अशाच या प्रगल्भ वाणीतून पुढं आलेल्या लेखणीमध्ये अत्यंत विकसित यशाचं परिमाण मानलं जातं. आणि इथं अनेक क्रांती घडल्या, घडवल्या गेल्या, इथून पुढे घडत राहतील. त्या प्रत्येक क्रांतीचा मेंदू म्हणजे लेखणी आणि त्याचा मणका कणा म्हणजे वाणी हा कणखर होता. मग फ्रेंच राज्यक्रांती असो, अमेरिकेचा स्वातंत्र्य संग्राम असो, रशियन राज्यक्रांती असो किंवा भारतीय स्वातंत्र्य समर असो, ह्या प्रत्येक क्रांतीमध्ये वैचारिक लेखणी आणि अत्यंत जनमानसांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे वाणीच्याच माध्यमातून या सर्व क्रांती झाल्या, हे मला इथं अधोरेखित करावं असं वाटतंय. आपल्या स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये नागरिकांच्या प्रखर लेखणीला ब्रिटिश ही उमजून घेतलं होतं, त्याचं सामर्थ्य त्यांनी उमजून घेतलं होतं आणि त्यामुळे त्यांनी 1878 साली पहिला व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट पारित केला आणि आपल्या देशातील पत्रकारांच्या आणि क्रांतिकारकांवरती मुस्कटदाबीचा अवलंब सुरू केला. परंतु तरीही या दबावाला बळी न पडता महात्मा गांधीजींच्या वाणीतून प्रकट झालेला चले जावचा नारा असो किंवा युसुफ मेहर अलींच्या वाणीतून प्रकट झालेला सायमन गोबॅक असो किंवा भगतसिंगांनी दिलेला इन्किलाब जिंदाबादचा नारा असो, हे आपल्या लेखणीच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं गेलं आणि खऱ्या अर्थानं आपला देश स्वतंत्र झाला. याच स्वतंत्र भारताचं संविधान एका व्यासंगी लेखणीनं लिहिलं गेलं आणि त्या व्यासंगी लेखणीनं आपल्या संविधानामध्ये कलम 19चा अंतर्भाव केला गेला. म्हणजेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भाषण अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला दिलं गेलं. त्याचाच आधार घेत अनेक स्त्रीवादी लेखकांनी, मीरा कोसंबी असोत, शर्मिला रेगे असोत, यांनी आपल्या देशामध्ये असणाऱ्या महिलांवरती चालणाऱ्या